आहे त्या कटआउटला जर हिट करणारा षटकार कोणी मारला तर प्रत्येक षटकाराला 200 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी डिक्लेअर झालेलं आहे. ब्रेकफेल कांगारूचे मालक मधुकर दादा सोनावळे, मंगेशजी डायरे, उमेशजी डायरे यांच्या कटआउटला हिट करा, 200 रुपये मिळवा. या ठिकाणी आपण पाहत आहे जबरदस्त सामना चाललाय. सुरुवातीला आपण पाहिलं तर मोमेंटम होतं ते अंतरट वरडीच्या बाजूनं, इथं मोमेंटम शिफ्ट झालेला आहे. फटका चांगला, शेवट गोड करण्याच्या तयारीत मैदानाच्या आत आलाय बॅटिंग करण्यासाठी प्रथमेश आणि त्याच्या साथीने विजय. दोघांनी हल्ला चढवलाय. विजयच्या बॅटमधनं ही विजयी पताका, षटकार. फटका इथं पहा पुन्हा समोरच्या दिशेला हुकमाचा एक्का कदाचित बाळूदादा डायरेंनी मागे ठेवला होता. मैदानाच्या आतमध्ये आलाय आणि विध्वंसक फलंदाजीला सुरुवात केली. चेंडू जंगलात गायब, षटकार.
मैदानाच्या आतमध्ये विजयच्या बॅटमधून फटके येतात. तात्या आणि ताती खुश.
आक्रमण विजय डायरे मैदानात सलगचा तिसरा चेंडू सीमा रेषेच्या बाहेर पाठवलाय. दिल्या घरी सुखी रहा, षटकार.
मेडन ओव्हर आतिश पेमारेची आणि षटकाराठी विजय डायरेची. खतरनाक परफॉर्मन्स. What shot! सलगचा चौथा, 4 in a row. What a batting by the batter Vijay Dayre.
स्कोर पोहोचलाय तो तब्बल 64 धावा ऑन बोर्ड आणि एका चेंडूचा खेळ आता बाकी आहे. पाचवा लगातार इथून येणार का? निलेश श्रीराम डायरे यांच्याकडून 200 रुपयाचा कॅश प्राईज विजय डायरेसाठी.
Yes. कांगारू बैलाचे मालक मधुकर दादा सोडावले यांचं देखील 500 रुपयाचं पारितोषिक कमावत असताना विजय.
एक एक बॉल फक्त बाकी आहे. विजय पाचवा इथून ठोकणार काय बघायचं आहे. विजयच्या बॅट मधून शॉट, साईड स्क्रीनच्या वरून पाचवा लगातार षटकार.
अजय सर, आमच्यापर्यंत स्कोर पोहोचवा.
70 धावा पूर्वार्ध समाप्त करत असताना 70 धावा जमवल्यात वैष्णवी कन्स्ट्रक्शन अंत्रट वरेडी या टीमनं. वेल प्लेड.
अफलातून अफलातून कामगिरी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. वैष्णवी कन्स्ट्रक्शन, बालूदादा डायरे, जयेशदादा डायरे यांनी उभारीस आणलेला हा संघ मैदानाच्या आतमध्ये खेळ करत.